अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, 27 एप्रिल शनिवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी. बघा, चतुर्थीचा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. खरं तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आज सकाळपासून गणपती बाप्पांच्या सेवांची, उपायांची नक्कीच सुरुवात केली असेल, कारण आज चैत्र महिन्यातील ही जी चतुर्थी आहे ती उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे काही विशेष उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी आपल्याला एका ठिकाणी दीपदान करायचं आहे, बाप्पांना कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कुठली सेवा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आजच्या दिवशी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. असं कुठलंच खरं तर घर नसेल की जिथे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल. प्रत्येक घरामध्ये बाप्पांची एक तरी छोटीशी का मूर्ती, एक छोटीशी मूर्ती का होईना पण नक्कीच असेल. तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच असणाऱ्या गणपती बाप्पांची मूर्ती एका ताम्हणात ठेवायची आहे. त्याच्यावरती थोडंसं दूध पाणी घालायचं आहे आणि ह्या मूर्तीला स्वच्छ सुंदर अभिषेक घालायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती एका लाल रंगाच्या वस्त्रावरती ठेवायची. तुम्ही देवघरातच ठेवली तरीही चालेल किंवा एक वेगळ्या एखाद्या पाटावरती ठेवली तरीही चालेल. बाप्पांच्या मूर्तीला थोडंसं अत्तर लावायचं आहे, थोडंसं अष्टगंध लावायचं आहे, कुंकू, हळद हे सर्व अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. बाप्पांना प्रसन्न करणाऱ्या जेवढ्या गोष्टी आहेत ना त्यापैकी तुपाचा दिवा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की देवदैवतापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्या शोधात असं निष्पन्न झालं होतं की देव आणि दैवतापर्यंत फक्त तेल आणि तूप पोहोचलं जातं आणि लक्ष्मी प्राप्तीच्या किंवा सुख समृद्धीच्या ज्या काही सेवा असतात त्यामध्ये तूप हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून आपल्याला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचं तर 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या, त्या एका वाटीमध्ये घ्यायच्या. प्रत्येक लवंग जे आहे हे प्रत्येक लवंगाला थोडंसं अत्तर लावायचं. हे लवंग उजव्या हातात घ्यायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आणि हे लवंग त्या दिव्यामध्ये अर्पण करायचं. असे तुम्ही घेतलेले 7 लवंग जे आहे ते एक एक लवंग हातामध्ये घ्यायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ते प्रत्येक लवंग दिव्यात अर्पण करायचं. त्याबरोबर या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आणि त्यासोबत या दिव्यामध्ये तुमच्या घरामध्ये असणाऱ्या अख्ख्या अक्षदाही घालायच्या. बघा, या तीनही गोष्टी ज्या आहेत चतुर्थीच्या दिवशी दिव्यामध्ये अर्पण केल्याने तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होते, इच्छित मनोकामना पूर्ण होते आणि गणपती बाप्पांची कृपाही तुमच्यावरती प्राप्त होते. कारण लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसंच लवंगाचा उपाय हा गणपती बाप्पांच्या सेवांमध्येही तितकाच प्रभावी मानला जातो. जेव्हा तुम्ही लवंग अभिमंत्रित करून तो दिव्यात अर्पण कराल, गणपती अथर्वशीर्षाचं पठण कराल. गणपती अथर्वशीर्ष हे गणपती बाप्पांचं सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात शक्तिशाली स्तोत्र मानलं जातं. जेव्हा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून हे एक एक लवंग जेव्हा त्या दिव्यात अर्पण कराल, अभिमंत्रित करून ठेवाल, तेव्हा लक्षात घ्या त्या क्षणात गणपती बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील. नेहमीपेक्षा चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असतात आणि जेव्हा तुम्ही या दिवशी त्यांच्या सेवा करत असतात तेव्हा ते आपल्याकडे प्रसन्न होतात. ठीक आहे, हे करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सुख करता दुःख करता जी आरती येते ती आरती, पण ती कापूर प्रज्वलित करून बाप्पांची आरती करायची आहे. आज सकाळीच आपल्याला खरं तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं होतं. ज्यांनी नाही संध्याकाळी केलं त्यांनी 6:30 ते 7:30च्या दरम्यान केलं तरीही चालेल, कारण तीही अत्यंत शुभ वेळ आहे. उंबरठ्याचं पूजन, तुळशीचं पूजन, गोमातेचं पूजन आणि गणपती बाप्पांचं पूजन ह्या चारही गोष्टी चतुर्थीच्या दिवशी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आता बाप्पांना काय नैवेद्य दाखवायचा, तर असंख्य घरांमध्ये आजच्या दिवशी बाप्पांच्या आवडीची गोष्ट जी आहे ती म्हणजे मोदक. बघा, मोदक सगळ्यात पहिली गोष्ट सांगेल की मोदक बनवा. आता ज्यांना मोदक बनवणं शक्य नसेल, ताई ऑफिसमध्ये जातो, रात्री 9ला घरी येतो, मोदक कसे बनवणार? बुंदीचे लाडू शक्य असतील तर ते बनवा. तुम्ही विकत मोदक किंवा लाडू आणले तरीही चालतील. आता यापैकीही ज्यांना काही शक्य नसेल, ताई खूप इच्छा आहे पण नाही जमणार, त्यांना अत्यंत साधा सोपा उपाय सांगतेय. एक तर बेसन लाडू, बुंदीचे लाडू किंवा मोदक या तिघांपैकी काहीच नाही जमलं तर काय करायचं, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा. वरून 3-3 इंची जी दुर्वा असते त्या 11 किंवा 21 दुर्वा ठेवायच्या. उजव्या हातावरती हे सर्व ठेवायचं, इच्छा व्यक्त करायची, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, संकटनाशन जे स्तोत्र आहे ते पठण करू शकतात, अथर्वशीर्ष म्हणू शकतात किंवा गणपती बाप्पांचं विघ्नहर्ता सॉरी ओम श्री विघ्नहर्ता या मंत्राचा जप करू शकतात. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर ही खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा जो तुकडा आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर नैवेद्य स्वरूप अर्पण करायचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही बघत असाल की बाप्पांची कुठली सेवा असते, आपल्या घरामध्ये साधी सोपी एखादी पूजा जरी असली ना, तर सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि त्या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून आपण गूळ आणि खोबऱ्याचीच वाटी त्यांना अर्पण करत असतो. खरं तर प्रत्येक पूजेमध्ये गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, ज्या नैवेद्याशिवाय प्रत्येक पूजा ही अपूर्ण असते. जेव्हा चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण कराल तर नक्कीच त्यांची कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल. तुमचा नैवेद्य बाप्पा नक्कीच स्वीकारतील, कारण गूळ आणि खोबरा हा गणपती बाप्पांचा अत्यंत प्रिय नैवेद्य मानला जातो. ठीक आहे. <clears throat> त्याच्यानंतर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी एक सेवा सांगते, जे तुम्हाला आजच्या या संकष्टीच्या दिवशी करायची आहे. ज्यांच्याही आयुष्यात खूप अशा इच्छा असतील की काही केल्या त्या पूर्णच होत नाही, ते खूप प्रयत्न करतोय पण इच्छाच पूर्ण होत नाही, त्यांनी काय करायचं, 21 दुर्व्यांची एक जुडी घ्यायची, लाल रंगाचे एक फूल घ्यायचं आणि लाल रंगाचं एक फळ घ्यायचं. ठीक आहे. या तीनही गोष्टी घ्यायच्या, उजव्या हातामध्ये ठेवायच्या, इच्छा जी काही असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि इच्छा प्राप्तीचं स्तोत्र म्हणायचा. गुगलवरती किंवा यूट्यूबला सहज मिळेल इच्छापूर्तीचं स्तोत्र. ज्यांच्याकडे इच्छापूर्तीचं स्तोत्र नसेल तर मग त्यांनी गणपती अथर्वशीर्षच म्हटलं तरीही चालेल, पण हे 11 वेळा म्हणायचे. किती? 11 वेळा. 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष किंवा 11 वेळा इच्छापूर्तीचा स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमची इच्छा व्यक्त करून हा मंत्र म्हणून हातामध्ये घेतलेलं हे जे काही आहे ते गणपती बाप्पांना तिथे अर्पण करायचं आहे. <clears throat> आणि चतुर्थीच्या दिवशी अगदी रात्रभर, म्हणजे जेव्हा तुम्ही अर्पण कराल रात्रभर हे देवघरातच ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हे फूल, हे फळ आणि दुर्वा या तीनही गोष्टी घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि ह्या चतुर्थीच्या दिवशी अर्पण केलेल्या वस्तू आहेत त्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या जवळ ठेवून यायच्या आहेत. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे सगळं बाप्पांच्या म्हणजे गणपती बाप्पांच्या मंदिरात ठेवून याल, तिथेच तुमची सेवा सिद्ध होऊन जाईल, तुमची जी सेवा आहे ती फळास जाईल. आणि जेव्हा तुमची सेवा फळास जाईल, जेव्हा तुमची सेवा सिद्ध होईल, तेव्हा तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.